होता, एक गाव होतं, त्या गावामध्ये एक तरुण तडफदार पोरगा सरपंच झालेला असतो. सरपंच माहिती आहे ना? ओके. तरुण तडफदार मुलगा सरपंच होतो. मग त्याची एक परिस्थिती थोडीशी हालाकीची होती. मग हालाकीची असल्यामुळे काय करतात सगळे घरातले त्याचे मित्र त्याचा सत्कार करायचं ठरवतात. तरुण तडफदार पोरगा सरपंच झाला म्हणजे सगळे मित्र सत्कार करायचं, पण ह्या बिचाराकडे चांगली कापडं घालाय नाही ते. मग सगळेजण तालुक्याच्या ठिकाणी जातात. आपल्याला आता उठलं का डीसी आहे, काय आणायचं म्हणलं का इथं डीसी. म्हणजे ते गावाकडची माणसं तालुक्याच्या ठिकाणी गेली, चांगली कपडे त्याला आणतात, सत्काराचा दिवस उजाडतो आणि मग सगळे मित्र त्याला म्हणतात, धर आमच्यातर्फे तुला चांगला ड्रेस. मग ती काय करतो सरपंच, नवीन कपडे घालतो, शर्ट घालतो, तर पॅन्ट चार बोटं मोठी झालेली असते. पॅन्ट चार बोटं मोठी झालेली आहे. माझा सरपंच म्हणतात माझा सत्कार आहे, चार बोटं मोठी झाली म्हणजे आतापासून मी गाव झाडायला सुरुवात करणार आहे. ही मोठी झालेली पॅन्ट बारकी केली पाहिजे म्हणून ते आपल्या पहिल्यांदा कोण, बायको, हक्काचं घर. हे बाबा माझी पॅन्ट चार बोटं मोठी झाली तेवढं माझं काम करते का बायकोला म्हणले. बायको म्हणले आपल्या घरी आज सगळी माणसं जेव्हा येणार आहेत त्यामुळे मला काय वेळ नाही, तुझं तुम्ही तुमचं तुम्ही बघा, तुझं तू पुण्यात, तुमचं तुम्ही गावाकडे असतं बरं का, तुमचं तुम्ही बघा. तुमचं तुम्ही बघा म्हणल्यानंतर ती बिचारा आपल्या वडिलांकडे जातो, आपल्या मुलीकडे जातो. मुलीला म्हणतो दीदी माझी पॅन्ट चार बोटं मोठी झाली तेवढी कमी करते का? ती बिचारी दीदी म्हणते हा बाबा मला भरपूर अभ्यास आहे, तुमचं तुम्ही बघा. मग सरपंच आपल्या आईकडे जातो. आई आधी असती म्हातारी चष्मा घातलेली. आईला म्हणतो आई माझी पॅन्ट चार बोटं मोठी झाली तेवढी तू पॅन्ट कमी करते का? आई म्हणते बाबा मी आधीच आंधी झाली, चारच्या ऐवजी आठ बोटं व्हायची, तुझं तू बघ. थोड्या वेळानं सरपंच नाईलाजानं आपल्या बापाकडे जातात. आता बापाचं आणि मुलाचं नातं कसं असतं तुम्हाला माहित आहे. बाप घरात तर पोरगा बाहेर, पोरगा घरात तर बाप घरा बाहेर. म्हणजे बाप घेतल्या म्हणतो बाबा माझी पॅन्ट चार बोटं मोठी झाली तेवढं तू पॅन्ट तुम्ही चार बोटं कमी करता का? बाप म्हणतो घोड्या एवढा मोठा झालाय, गावचा सरपंच झालाय, स्वतःची कामं स्वतः कर, गावची कधी कामं करायचा? बाप ते सरपंच म्हणतो जाऊ द्या तशीच, म्हणून ती पॅन्ट दुमडून घालू म्हणून ठेवून जातं, बाहेर निघून जातात. थोड्या वेळानं त्यांच्या बायकोच्या लक्षात येतं की आपली पॅन्ट चार बोटं, नवऱ्याची पॅन्ट चार बोटं मोठी झाली चांगली वाटणार नाही, त्यामुळे ती पॅन्ट कमी केली पाहिजे. म्हणून ती बायको किती वेळेत वेळ काढून चार बोटं पॅन्ट कमी करते. थोड्या वेळानं त्याच्या मुलीच्या लक्षात येतं आपले बाबा सरपंच होणार आहेत, गावात त्यांचा सत्कार आहे, त्यामुळे ती मोठी झालेली पॅन्ट चांगली दिसणार नाही, म्हणून ती पोरगी सुद्धा कशी बशी ती पॅन्ट कमी करते. थोड्या वेळानं म्हातारीच्या लक्षात येतं आपलं पोरगं सरपंच झालेलं आहे, म्हातारी कधी बशी ती पॅन्ट चार बोटं कमी चालती. थोड्या वेळानं त्याच्या वडिलांच्या लक्षात येतं. बोला हा इथे घेऊन जाऊ. वा वा वा, पोरासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. बापाच्या खुर्चीची काळजी करणारा पोरगा आहे.
असो. मग थोड्या वेळानं त्याच्या वडिलांच्या लक्षात येतं की आपल्या पोराची चार बोटं पॅन्ट झालेली चांगली वाटणार नाही. उभ्या आयुष्यात आपल्याला ग्रामपंचायत सदस्य काय सोसायटीचा सदस्य होता आला नाही, त्यामुळे ती पॅन्ट चार बोटं कमी केलेली काय गैर नाही. म्हणून ती बाप सुद्धा इकडे तिकडे कोण बघत नाही, बघताना चार बोटं पॅन्ट कमी करतो. थोड्या वेळानं सरपंच येतात, आता ती मोठी झालेली पॅन्ट तशीच घालायची म्हणून ती घालतात, तर त्या पॅन्टीचा बरमुडा बरमुडा झालेला आहे. ते आता सरपंच म्हणतो काय वाटलं केलं सगळं माझं. ह्या विनोद होता छोट्या मुलांसाठी, पण नेमकं आम्ही हे तसंच केलं. इतिहासाच्या बाबतीत आम्ही तसंच केलं. आम्ही ज्या महापुरुष होते ना आमचे सगळे, त्या महापुरुषांना आम्ही जातीच्या चौकटीमध्ये बंदिस्त करून ठेवलं. जे छत्रपती शिवाजी महाराज उभ्या भारतवर्षाचे राजे होते, छत्रपती शिवरायांचं राज्य महाराष्ट्र, आजचा महाराष्ट्र, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, गोवा, गुजरात असे 7 राज्यामध्ये छत्रपती शिवरायांचं राज्य होतं. त्या शिवाजी महाराजांना आम्ही काय केलं, त्या महाराष्ट्रापुरतं बंदिस्त करून ठेवलं. फक्त महाराष्ट्रापुरतं शिवाजी महाराजांना बंदिस्त करून ठेवलं नाही, तर महाराष्ट्रातल्या हिंदूंचं फक्त शिवाजी महाराजांना आम्ही केलेलं आहे. हिंदूंपुरतं आम्ही गप बसलो नाही. पुन्हा फक्त मराठ्यांचं केलं शिवाजी महाराजांना. मराठा म्हणलं का छत्रपती शिवाजी महाराज की जय. या मराठ्यांनी सुद्धा मराठ्यांचं ठेवलं नाही, त्यातल्या त्यात 96 कोळीचं पण केलं. म्हणजे जो राजा उभ्या भारतवर्षाचा राजा, त्याचं काय केलं आम्ही? एवढ्या एवढ्या जातीच्या चौकटीत आम्ही हा राजा ठेवून ठेवला. बाकीच्या महापुरुषांचं तसंच आहे हो. मी मगाशी मुद्दामून ती गोष्ट सांगितली महापुरुषांची. मला सांगा, या सर्व महापुरुषांनी त्यांच्या त्यांच्या जातीपुरतं काम केलं असतं तर आज हा महाराष्ट्र विकासाच्या गोष्टीने दृष्टीने पळाला असता का, गेला असता का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान फक्त माझ्या दलित बांधवांसाठी लिहिलं असतं, लिहिलं का त्यांच्यासाठी फक्त? हे संपूर्ण महाराष्ट्राचे, संपूर्ण भारतासाठी त्यांनी लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा संविधान लिहिल्यानंतर त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारलेला, लक्षात घ्या, तुम्ही हे संविधान एवढ्या 2-2.5 वर्षामध्ये कसं काय लिहिलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं उत्तर अतिशय समर्पक आहे माझ्या मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, मी संविधान लिहायला गेल्यानंतर माझ्या समोर छत्रपती शिवरायांचं राज्य होतं, मी राज्य पुढे आणलं आणि संविधान लिहिलं, मला अतिशय सोपं गेलं. हा इतिहास तुमच्या माझ्या मुलांना सांगितला पाहिजे. मुलांना हे सांगा, मुलांना तुम्ही आठवड्यातून 15 दिवसातून एकदा एक महापुरुष नुसतं कानावरती त्यांच्या पडू द्या. जेव्हा कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्र लिहित होते ना, त्या पत्राची सुरुवात जय शिवराय म्हणून करत होते. इतिहास येऊ द्या हो, खरा इतिहास पोरांसमोर आला पाहिजे. आम्ही शिवाजी महाराजांना जातीच्या चौकटीत म्हणून बंदोबस्त करून ठेवलं. जे शिवाजी महाराज सगळ्या जाती धर्माचे होते. मला सांगा, मुद्दा अतिशय महत्वाचा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. शेवटचा मुद्दा आहे छत्रपती शिवरायांचे धर्माविषयीचं धोरण.